हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि ते सकाळचे साडे दहा वाजलेलं आहे. नऊ वाजता लाईट आलेला आहे. इकडे झाडांना पाणी सोडलेलं आहे बघा. तर दोन तीन दिवस काय पाणी सोडलेलं नव्हतं आणि पाणी सोडलेलं आहे. माझं काम सगळं आवरलेलं आहे. पाणी जरा भरायचं, मग स्वयंपाक करायचा आहे. कारण धुणं भांडी करून घेतलं, पहिलं पाणी भरून घेतो. तर झाडासनी पाणी सोडलेलं आहे आणि आज नऊ वाजता लाईट येते म्हणून मी पण पहिलं धुणं भांडी आवरलं. नाश्ता झालेला आहे, स्वयंपाक करायचा आहे.
ನಾನು ಏನು ಟೈಮ್ ಜರ ತಿಂದು ಹೋಗ್ಬೇಕಂತ ನೋಡಿ. ಸಕಾळी काय नाश्त्याला नाही, केळं खायला लागलो, खायला लागलो केळं.
हां हां, खावा खावा.
हम्म.
सकाळी मी नाश्त्याला आज उपीट केलं होतं. ते उपीट काय त्यांनी खाल्लेलं नाही म्हणून सकाळी त्यांनी चहा आणि पनपाव खाल्लं होतं. म्हणून नाश्ता काय केलं नाही म्हणून आता केळं खायला लागल्यात. आणि इकडं मी धुणं भांडी करूस्तवर चुलीवर भात आणि अख्खं मूग टाकलेलं होतं. म्हणजे पहिलं भात करून घेतलं, मग नंतर अख्खं मूग ते भाजून शिजायला टाकलं होतं. ते डाळ शिजलेलं आहे आणि त्यातलं उसळ करायला लागलो. कांदा टोमॅटो टाकलं, चटणी टाकली, व्यवस्थित भाजून घेतलं आणि मस्त उसळ तयार झालेलं आहे आता. तर रानात कसं कुठलं मसाला बिसाला काय वापरत नाही आहे, ते मसाला घालून मस्त जेवण बनवता येते. कारण इकडचं पाण्यामुळं स्वयंपाकाला लई चव असते, म्हणजे कुठला मसाला काय वापरायला लागतच नाही.
इकडं अख्खं मूग उसळ झालेला आहे आणि आमटी पण करायचं आहे. अख्खं मूग त्यातलं जरा म्हणजे शिजत घातलेलं मस्त शिजलेलं आहे, उसळ तयार झालेला आहे.
त्याला भाकरी आणि मस्त आज झणझणीत खरडा करणार आहे, ते रेसिपी आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. उसळ झालेला आहे ते काढून ठेवतो इकडं. आणि त्यातलं जरा काढलं होतं तेच आता आमटी करतो. त्या आम आमटी कसं करतो बघा, इकडं गावाकडचं पद्धतीनंच आमटी करणार आहे. म्हणजे अख्खा मग हे मस्त गिरं झा हे करून घेतलं सगळं. आणि का टोमॅटो आणि लसूण, तेल गरम झालेलं त्यात लसूण टाकलं आणि टोमॅटो लसूण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचं. मग चटणी टाकलं, चटणी त्यात तेलामध्ये ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचं. मग इकडं <clears throat> डाळचं पाणी त्यात टा टाकलेलं आहे. आणि आमटीला ज्वारीचं पीठ एवढं पीठ घेतलेलं आहे, ते पिठाचं पाणी करून घालायचं आमटीला, म्हणजे आमटी टेस्ट होतं आहे आणि चांगलं पण होतं आहे. त्याच्याकडे मी टाकलेलं आहे. मस्त आमटी तयार झालेलं आहे आता. आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकतो जरा. आणि मस्त उकळ आमटी उकळू दे.
इकडं आमटी पण तयार झालेलं आहे आणि इकडं मी भाकरी करून घेतो आता. मग झालं स्वयंपाक आणि खरडा पण करायचा आहे.
आणि इकडं आमटी मस्त उकळा लागले बघा. आता इकडं आमटी तयार झालेलं आहे आणि उतरून ठेवतो. मग भाकरी करायला घेतो. भाकरी मी आज मी भाकरीचा व्हिडिओ एक टाकलेलं होतं. त्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आले, भाकरी दोन्ही बाजूनं भाजलेलं दाखवलेलं नाही, मग ते कसं भाजायचं दोन्ही बाजू हे आज दाखवणार आहे. हे बघा इकडं भाकरी झालेलं आहे. हे शेवटचं भाकरी आहे, भाकरी करून झालेलं आहे. आणि मी इकडं तव्यामध्ये भाकरी टाकलं आणि पाणी लावतो. पाणी लावायला हात भाजेल म्हणून एक एक जण कापडं पण घेतात, मी नाही घेत, हातानंच लावलेलं आहे. व्यवस्थित पाणी पाणी लावून घ्यायचं, मग लगेच भाकरी टाकायचं नाही. हे बघा दोन्ही बाजूनं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि अजून एक कमेंट आहे, भाकरी फुगलेली नाही. कारण कसं आहे, आम्हाला फ असं लई मऊ लुसलुसीत भाकरी नाही आवडत, कडक पाहिजे. त्यामुळे मी भाकरी जास्त हे करत नाही, म्हणून कडकच भाजतो मी. हे बघा दोन्ही बाजूनं असं भाजून घ्यायचं आहे भाकरी. आता ही व्यवस्थित भाजलेलं आहे भाकरी. चुलीवरची भाकरीचं चवच वेगळं असतं.
ಕರ್ಕೊಂಬರ್ಲಿ ಬಾಯ್.
हां चला भाकरी झालेलं आहे. आणि इकडं खरडा करायला घेतलेला आहे मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणा, कांदा, टोमॅटो आणि लसूण. आणि पहिला शे तवा गरम आहे, गरम तव्यामध्ये शेंगदाणा भाजून घेतो आणि एका प्लेटमध्ये काढून घेतो ते. आणि मिरच्या भाजून घेतो. मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायचं, मग द आठ आठ दिवस तर खरडा राहते ते. मिरच्या आणि टोमॅटो, कांदा व्यवस्थित भाजून केला का नाही खरडा जास्त दिवस टिकतो. फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायला लागत नाही. मी आता हे खरडा केलेला खरडा दोन तीन दिवस तर राहतोय. टोमॅटो, कांदा व्यवस्थित भाजलेला आहे आणि मिरच्या पण व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहे. आणि सगळं मिक्स करून आणि परत भाजून घ्यायचं. आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आहे त्यावर. लसूण टाकलं, कोथिंबीर पण टाकले त्यात. थोडंसं पाणी शिंपडून ताट झाकून सोडायचं आहे पाच मिनटं. आणि इकडं खाली उतरून ठेवलेलं आहे, पाच मिनटं झालेलं आहे. आणि टाकून आता तव्यामध्ये ते बारीक करून घेतो. जरा मऊ झालेलं असते, मग मीठ जरा टाकलं चवीनुसार आणि बारीक करून घ्यायचं.
इकडं सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता दो दोन पण वाजलेला आहे आणि जेवायला चला इकडं खरडा पण झाल्यावर आम्ही जेवायला बसणार आहे. आणि आज जरा स्वयंपाकाला वेळच झालेला आहे. मी सकाळी आज लवकर उठलं नव्हतो म्हणून पहिलं धुणं भांडी करून घेतलं, पाणी भरून घेतलं, मग स्वयंपाकाला लागलं. बघा खरडा बारीक झालेला आहे. चला या जेवायला तुम्ही पण खरडा आणि चुलीवरची भाकरी खायला. एका ताटामध्ये काढून घेतो, एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि इकडे जेवणाचे ताट तयार होत आहे. अक्का मूगचं उसळ आणि अक्का मूगचं आमटी, भात, खरडा आणि भाकरी. या मला तर भूक लागलेला आहे, मी जेवून घेतो. या तुम्ही पण जेवायला. आणि इकडं मी आणि बाबा बसलेला आहे जेवायला. या तुम्ही पण जेवायला. मस्त कर्नाटक पद्धतीचं जेवण. मी व्हिडिओ इथंच थांबवतो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.